मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 20 नोव्हेंबर 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या नायगाव म्हैस बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी कशा पद्धतीने नायगावचा म्हैस बाजार भरलेला आहे. सर्व या ठिकाणी गावरान म्हशीचा बाजार असतो जास्त मोठ्या प्रमाणात. बघून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे नायगाव म्हशीचे लाईव्ह बाजार भाव. खुशाची होय. दाताला दोन दात, आदतच आहे. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? 15 दिवस राहिलेत. बघून घ्या, अवदातमध्ये जाफर मुरा क्रॉस असलेली वगार आहे मित्रांनो. बघून घ्या, 15 दिवस राहिलेत म्हणायचं. मामा गरीब आहे की असं इकडून या बरं. शेपूट गोंडा पांढरा हिचा. कासात हात घाला बरं बघू. 15 दिवस राहिलेत. घरची होय बघा. दात वगैरे पडला नाही. काय किंमत ठेवल्या? 75,000 रुपये सांगाले. पहिले वेताची वगार आहे मित्रांनो. मागून हात घाल दे दे थोडे हाय गरमपणा. मोबाईल नंबर सांगा.
पहिला आहे.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल.
9325.
9325.
3537 3537.
3537.
61.
61. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? हाईटला 4-4.5 फुटाच्या जवळ आहे. अवदात मध्ये वगार मित्रांनो, बघून घ्या. 15 दिवस राहिलेत म्हणाचे खाली व्हायचे. मामा, गॅरंटी कशा कशात राहील?
हा, पहिला रो आहे.
नाही, पण अंगाची गॅरंटी तर घ्यावं लागेल.
अंगाची गॅरंटी.
अंगाची गॅरंटी घेणार.
वापिस येतात जागेला येऊन.
बरं, 75,000 सांगायला, किमतीला कमी रमी होतील, देणार जमून. चालते, ठीक आहे. शेतकरी की? हा, चाल.
शिरूरची आहे, शिरूर.
बरोबर. किती म्हणल्या?
95 म्हणाले.
95. काय दुधाची गॅरंटी? 5 लिटर टाइमला. बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे. 5 लिटर टाइमला दुधाची गॅरंटी म्हणाले. 95,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या. किती दिवस राहिले? 10 दिवस राहिले. 5 लिटरची पक्की गॅरंटी राहील.
पक्की गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
9637.
9637.
1186.
1186.
40.
40. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार? हा.
जमून देणार हो.
किमतीला होईल कमी रमी?
काय तो होईल आल्यावर बसल्यावर.
चालते, ठीक आहे. लालवंडीची गावरानमध्ये म्हैस आहे. किती दिवस झाले खाली होऊन? 4 दिवस झाले. हिच्या कासाला ही वगार आहे, बघून घ्या. हेच होईल वगार. हा, काय झाली दूध ना? खानाला लिटर म्हणाले. बघून घ्या, चार साडाला 4 लिटर आहे. किंमत 80,000 रुपये एकदम मापक किंमत सांगायला. तर ते सुटलंय, सोडा ना, वडा फणीकडे थोडं वडा पुढे, इकडे इकडेच वडा हांगाच असं. गावरानमध्ये एकदम देखणी म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. ऑर्डर क्वालिटी वगैरे येऊ द्या वापस.
एक माणूस विसरलं होतं पेन पावतीचं चिठ्ठीचं हे ते आल्या येईना म्हणले. ऑर्डरची क्वालिटी बघून घ्या.
हा हा, बघ दाखवा लगेच.
होईल व्यवहारला बसल्या बरी.
असं जवळ या म्हैस त्या. मोबाईल नंबर सांगा.
91 19.
91 19.
500.
500.
591.
591. 91 19.
500.
500 आणि अजून 591. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, शेतकरी ना भया?
शेतकरी.
शेतकरी, चालतं, ठीक. बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस होय मित्रांनो, लालवंडीची. सडाला लिटर दूध आहे म्हणाले, तर 80,000 रुपये किंमत सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देत म्हणाले.
हिबट.
तिब्बट.
हिबट हिबट.
कुठं आहे ते?
मुखेड तालुक्याजवळ.
मुखेड तालुक्याच्या. तर काय सांगायला म्हशीची किंमत?
140.
140. काय चालते दुधाला?
दुधाला 6 लिटर चल.
टाइमला 6 लिटर.
6 लिटर, तीन थाना 6 लिटर.
गावरानमध्ये हा.
तीन थाना 6 लिटर.
तीन थानाला 6 लिटरची गॅरंटी राहील.
हा.
दुधावर पैसे?
हा.
दूध पिळ्यावर पैसे?
हा, दूध पिळल्यावर पैसे.
हा, 6 लिटर पिळलं तर पैसे तीन थानाचं.
हा.
असे इकडे वडा.
म्हैस आमच्या घरी झाली तर.
हो हो, तुमच्या इथं पिळून द्या, कुठेही पिळून द्या.
याच्या तिथं जाऊन पिळून देणार.
बघून घ्या, तब्येतीने एकदम तंदुरुस्त असलेली म्हैस आहे. जातीला गावरान. बघून घ्या मित्रांनो.
सोडतो की.
आणा फिरवा इकडे. किती नाही माय?
दुसऱ्या.
दुसऱ्या नाही, दुसऱ्या वेताला आहे. सडा अंगाची गॅरंटी राहील की? सांगा मोबाईल नंबर.
95 45.
95 45.
98 98 59.
98 98 59.
59.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. टाइमला 6 लिटर दूध देणारी म्हैस आहे. तीन थानाचं मुरा क्रॉसमध्ये आहे म्हणालेत, बघून घ्या. गावरानचं आणि मुराचं दोन्हीचं क्रॉस आहे. म्हैस धंडाला अंगाला मोठे आहे मित्रांनो, बघून घ्या. 6 लिटरची गॅरंटी द्यायला. दादा, गॅरंटी दुधाची पक्की? हा होय.
केंद्री.
बेंजरीची होय. होय, किती वेळा आहे? पहिला दाताला दोन दात मध्ये आहे मित्रांनो. वगार बघून घ्या, मुरामध्ये आहे.
काय किंमत सांगितली?
75 हो.
75,000 रुपये सांगाले. दोन दात मध्ये पहिला रुमुरा आहे. गरीब आहे. कसा दात घालते ते गे?
नाही नाही, कोणी घाला हो, काय करणार, गरीब आहे.
कोणी कसं घालेल, तुम्हालाच घालावं लागते.
तुम्ही घाला हो, असं काय करणार, खाजीत जाऊन हे बघा.
बरं, हा गरीब आहे, शांत आहे. कसाला हात वगैरे लावू द्या मित्रांनो.
काहीच करणार, असं बसून काढा की.
हाय हाय, गरीब आहे.
एकदम असं गरीब आहे बघा.
किती दिवस राहिले?
अजून 8 रोज राहील बघा, 8 दिवस.
बरं बरं, सांगा मोबाईल नंबर.
ह्या 99 23 27 11 24.
99 23 27 11 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते किमतीला कमी रमी होतील की?
हो हो, ठीक आहे, होते हो.
हा, गाव बेंद्री.
बेंद्री म्हणलो.
असं फिरवा बरं तिला. दोन दात मध्ये आहे.
हो, दोन दात.
बर, किमतीला किती म्हणल्या? 75
75 लई कायला सांगायचं, 80 85.
देणार जमून.
हो.
कमी रमी होतील की?
हो, होते होते.
जारीकोट. जारीकोट तिकडे हा जवळ.
जारी कोटची होय. बरं बरं, धर्माबाद काय?
हा.
किती नाही मग?
ये दुसऱ्या
दुसऱ्यानं. काय चाललंय दुधाला पहिला रूला?
3 3.5 चालू होतो.
3 3.5 काढे असं म्हशी जोडी आहे की. आता काय किंमत सांगायला?
95,000.
95,000 रुपये सांगायले. बघून घ्या. किती दिवस राहिलेत? 15 दिवस राहिलेत. गुजरमध्ये म्हैस आहे मित्रांनो. 3 3.5 लिटर पहिल्यानं दूध काढू म्हणाले. तब्येतीने एकदम तंदुरुस्त आहे. 95,000 किंमत सांगाले. मामा, सडा अंगाची गॅरंटी राहील की? सडाची अंगाची गॅरंटी राहील ना? हा, शेपूट गोंडा पांढरा आहे. सांगा मोबाईल नंबर.
97 63 08 31 61.
97 63 08 31 61. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, होईल किमतीला कमी रमे. कोण्या गावची हो मामा? गोदम गावची होय. हिचे किती दिवस राहिलेत? 8 रोज. हिन काय चलते दुधाला? 4 लिटर चलते. काय किंमत?
4 लिटर दुधाची खात्री.
75,000. मामा, गॅरंटी राहील दुधाची? किती वेळ वेताला आहे?
गॅरंटी गॅरंटी.
चौथ्या आहे. बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे. 4 लिटरची खात्री म्हणाले. आणा फिरून.
सडाची अंगाची बोली.
सडा अंगाची बोल राहील का?
हो.
सांगा मोबाईल नंबर सांगा. 92 70 15 87 38. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. सडा अंगाची बोली राहील. चालते, ठीक आहे.
घ्या चांगला.
चांडोळा कुठला? मुखेड तालुक्याच्या चांडोळीची होय. किंमत काय सांगायला? 62,000. कधी जणली? 6 दिवस झालं. दोन कलर मध्ये वासरू दिलाय, देवणी दिल्या आणि काळा भांडा. वगार होय काय? वगार होय. काळी भांडी वगार दिले मित्रांनो, बघून घ्या. किती दिवस झाले खाली होऊन? 5-6 दिवस झाले. दुधाला काय चालते?
थानाला लिटर आता आहे, नंतर वाढल्यावर तुम्ही पहिले पिळलं नाही.
4 लिटर खाले आपण.
4 लिटर 3 थानाचं. बर बर, वडा बरं पुढे थोडी बघून घ्या. शेतकऱ्याची म्हैस आहे चांडोळची.
चांदोळची.
हा, चांडोळची म्हणाले. ऑर्डर क्वालिटी बरी दिसाले. उभं करा, उभं करा. मोबाईल नंबर सांगा.
74 99 27 53 44.
74 99 27 53 44. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर जमून देणार. हा, कमी रमी होतील. आरळीची पहिला आहे दुसऱ्यानं? दुसऱ्यानं. पहिलं किती पिळे दूध? 3 लिटर. 3 थानाला 3 लिटर. काय किंमत सांगितली? 85,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या. किती दिवस राहिलेत? 8 दिवस राहिलेत. आता 85,000 सांगायला. दाताला कशी आहे? 2 दातच आहे. बर, सोडा बरं पुढे वडा तिकडे.
20 रुपये दे, मी फोन पे मारतो.
मामा शेतकरी व्यापारी?
शेतकरी ओरिजिनल शेतकरी.
बर बर, वडा तिकडेच वडा, तिकडेच वडा. किती दिवस राहिलेत मामा? किती दिवस राहिलेत? 8 दिवस राहिलेत. मोबाईल नंबर सांगा. 96 37 00 34 84. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. एकदम तब्येतीला त्रिकोणी आकाराची म्हैस आहे मित्रांनो. मुरामध्ये क्रॉस आहे. ऑर्डर क्वालिटी वगैरे जबरदस्त आहे याची, बघून घ्या. लागले आणि लागायचे राहिले, 8 दिवस राहिलेत म्हणालेत. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. मसल का? बरं, मुखेड. काय किंमत सांगितली? 90,000 सांगायला. दुधाला काय चालते? 4 लिटरची गॅरंटी राहील. 3 थानाचं. किती वेळा आहे आता? तिसऱ्या आहे. 2 दुपते तुम्ही घरी पिळे. बरं, किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? 8 दिवस राहिलेत म्हणालेत. बघून घ्या. 4 लिटरची खात्री टाइमला, दिवसाला 8 लिटर. किमतीला कमी रमी होईल की? सांगा मोबाईल नंबर. 84 12
09 46 18.
09 46 18. सोडून दाखवा बरं पुढे ओढून म्हैस.
डबा माहीत आणलो की तुझ्या जाऊ.
तिकडीच वडा. अय गोनारकर, ती बघा की मुरा.
किती म्हणाले तिला?
ती नाही, ही मुरा आहे खाली तुमच्यासारखी ती आहे.
आण आण भया इकडे आण, जाऊ दे वड ना तुला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, देणार जमून.
मेथी मेथी मेथी.
कुठे येते?
येवती मेथी.
येवती तालुका मुखेड तालुक्याच्या येवती मेथीची म्हैस होय मित्रांनो.
मुखेड.
पहिला आहे दुसऱ्या ना?
पहिल्या.
पहिला रो. काय किंमत सांगायला?
80.
80,000. शेतकरी ना मामा?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. 80,000 रुपये सांगालेत. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
आधी एक आठवडा.
एक आठवडा राहिला. दाताला? चार दात मध्ये आहे, मुरामध्ये क्रॉस मध्ये आहे. बघून घ्या म्हैस. 80,000 रुपये किंमत सांगाले, शेतकऱ्याची म्हैस होय. मामा गरीब आहे की हात घालते ते कासाला? सांगा मोबाईल नंबर तुमचा.
80 10.
80 10.
80 10 चालू.
हा.
91 75.
91 75.
91 75 दुसरे.
तुमचा सांगा मामा.
नाही नाही, मजा आहे तिकडं आहे, नांदेडला आहे.
होता.
91 75, हां, 91 75.
91 75.
47.
47.
47 32 12.
32 12. नंबर बरोबर आहे. हा, तुम्हाला जाईल की फोन जाईल दुसरीकडेच म्हैस शिकायला, ते म्हणेल म्हशीचे फोन मला.
बरं बरं, थांबा थांबा, फोन नंबर घेतो, थांबा.
दुसरा एक द्या. हा, 97 66.
97 66. 88 32 99.
88 32 99. हे नंबर तुमचा खरा आहे.
हा.
हे कन्फ्यूज आहात जरा या नंबरला.
म्हणजे काय, माझा नंबर तिकडं आहे.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की? हा, किमतीला होईल कमी रमी. काय सांगायला किंमत?
तिचे?
हा,
तिचे 68 सांगितले.
68. दाताला?
दाताला चार दात.
चार दात. दुधाला काय चलल?
दुधाला पहिल्या अडीच दिली बघा.
अडीच दिली. दुधाची गॅरंटी राहील की?
हा, गॅरंटी गॅरंटी देऊ.
किती दिवस राहिले?
15 दिवस आहेत बाकी अजून.
15 दिवस. सांगा मोबाईल नंबर.
हा.
ती पलीकडे तुमचीच होय?
हा, ते बी आपली इली बी आहे.
हिचं काय सांगायला?
82. दोन कमी 60.
58ला.
58 58.
हिचं दूध काय चालू आहे?
सध्या 2 लिटर आहे तीन थाना.
बर, तीन थाना. कासाला?
कासला बघा.
बघा, सांगा मोबाईल नंबर.
82 62 82.
82 62 82.
41 25.
41 25. ते पलीकडीचे काय होईल फायनल?
फायनल 62ला द्यायची, 62.
62ला द्यायचं, त्याच्या कमी नाही?
हो, 60च्या वरून काय अजून देऊ.
60च्या वरून काय आलं तर मध्ये काय होईना.
हा, वरी.
बर.
हा, वरी द्यायला जमते.
<laughs> नंबर सांगा दुसरा एखादी असला तर.
आता दुसरा नंबर नाही घेऊ आपल्याकडं.
तेच सांगा डबल.
82.
82.
62.
62.
82.
82.
41 25.
41 25. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर देणार जमून.
काही रमी कमी रमी करू.
चालेल.